तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, बाजूला विहीर आहे आणि आपण कडेला बोरवेलचा पॉईंट दिला होता. आज रोजी बोरवेल हे वाहत आहे. हे जवळपास अर्धा ते पाऊण इंच पाणी हे वाहत आहे बोरवेल बोरवेलमधून. आणि बगलला विहीर बघितले तर एकदम कडेला विहीर आहे, पन्नास फूट आज विहीर बाजूला खोल आहे, तरी त्या विहिरीला इकडल्या साईडनं कसलंही पाणी येत नाही. आणि हे मात्र कंटिन्यू पाणी चालू आहे. जवळपास काल बोरवेल झालेला आहे, म्हणजे एक दिवस एक रात्र पूर्ण गेलेली आहे आणि कंटिन्यू पाणी हे असं वाहत आहे. हे कंटिन्यू पाणी वाहत आहे, कंटिन्यू ह्या साईजमध्ये कंटिन्यू पाणी वाहत आहे. ह्या साईजमध्ये ह्या साईजमध्ये पाणी कंटिन्यू वाहत आहे. आता किती दिवस चालेल, किती वेळ चालेल हे सांगू शकत नाहीत, पण एकंदरीत कंटिन्यू पाणी.
नाही, सकाळपासून तर कंटिन्यू आम्ही सकाळी बघितलं, उघडच होतं.
हां हां हां
रात्री काय इकडे आलं ना, आम्ही सकाळी बघितलं.
जवळपास एक दिवस झालं, एक रात्र झाले, कंटिन्यू पाणी चालू आहे. हे बघू शकता. आणि बगलला विहीर आहे, तुम्ही बघू शकतात, हे बगलला विहीर आहे. विहीर पण खोल आहे, जो बघू शकता तुम्ही, एकदम विहीर कमीत कमी पन्नास फूट खोल विहीर आहे. आणि याच्या तुलनेत जर हे पाणी बघितलं तर एकदम पाणी वर आहे. ह्याच्या तुलनेमध्ये, विहिरीच्या तुलनेमध्ये बघितलं तर विहीर खोल आहे, पण ही बोरवेलची पातळी पाण्याची वर आहे. बघू शकता एकदम पाणी वर आहे. हे पाणी ह्या साईज मधलं कंटिन्यू वाहत आहे, कंटिन्यू पाणी ह्या साईज मधलं वाहत आहे. आता पंप वगैरे सोडायला चालू आहे. आता इथला पंप आपल्याला उद्याला रिझल्ट इथला मिळून जाईल. पण एकंदरीत पाणी चांगलं लागले, अडीच तीन इंच पाणी लागलेलं, पण सध्या वरून बोर हे वाहत आहे कंटिन्यू.